तर मित्रांनो, आता आम्ही आलो इकडे गावामध्ये यांच्या यांच्या गावामध्ये आहे गार्डन, तेच तुम्हाला दाखवतो मी आता. इकडे आहे यांचं गार्डन आणि इकडे काय रोशन, ते काय
बैलगाड्या शर्यत आहे, बैलगाड्या शर्यतच आहे ते.
ते बघ धावतायत तिकडं. इकडे यांची बैलगाडा शर्यत होते, ते आम्हाला पण नाही अजून, आम्ही बघितले नाही. तर यांचा गार्डन आहे तलवडे उद्यान, पिंपरी चिंचवड महानगरपालिका.
मस्त आहे ना?
हाय, चांगलं आहे. इकडनं चल, इकडनं चल, इकडनं आहे ना.
चल एक राऊंड मारूया.
मॅट लावलाय रे रेसिंग वाला.
अरे तर मित्रांनो, आम्ही तिघच आलो इकडं आणि ते तिघं आहेत ना, ते बायले लोक ते घरात बसले. त्यांना बोललो या या, तर नाही. असा बघा काय व्ह्यू आहे बघा ना.
मस्त तिथे बसलो होतो असं ना.
मग जरा चांगलं वाटतं इकडे येऊन, कंपनीत कामाला आल्यानंतर जरा फ्रेश व्हायसाठी बाहेर यायचं असतं, तर नाही, ते बाहेर लोक घरातच बसतात.
तर एक राऊंड मारूया मग बसलो फ्रेश व्हायला.
त्यांना आता जाताना मी एक एक परकर घेऊन जाणार आहो आणि त्यांना देणार घालायला आणि एक एक ब्लाऊज ते देणार घालायला. आता साडी साडी नको रे,
साडी राहिली.
साडी त्यांच्या पैशाने घेतील पगार झाला.
त्यांच्या भाषेने आम्हीच का देऊ त्याला. तर बघा इकडे लय भारी आहे, वाटलं नव्हतं आम्हाला, आम्ही पहिल्यांदाच आलोय. व्ह्यू भारी आहे गाईज, बघून घ्या. तर मित्रांनो, आम्हाला वाटलं होतं की इथे एवढा चांगला गार्डन असेल, ते पण एका गावात. तर हे गार्डन खूपच भारी आहे आणि जरा चांगलं वाटतंय ना रोशन, वातावरण एकदम चिल आहे.
वातावरण चिल आहे,
मंडळी बरोबर आहे ना रे?
हा मस्त, सर्वकडे झाड बिड आहेत.
हा एकदम मस्त आहे बघा ना.
ग्रीनरी ग्रीन ग्रीन एकदम.
इकडनं व्ह्यू बघा ना सनसेटचा, ते पण एका गावामध्ये असं गार्डन आहे गावामध्ये, पण भारी आहे. गाईज रोशन बघा कुठे चाललाय,
नाही रोशन घुसशीलच नाही तू घुसशील.
जाशील रोशन?
जा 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 जा.
नाही तर मी येतो तुझ्या पाटणा, चल. व्ह्यू भारी आहे गाईज इकडे पण, काय पण बोला. तोडशील ते, फाईन भरायला लागल.
अरे वर चढायला जागा नाही.
गाईज रोशनचे बदक.
हे गेलं रोशन गेला.
मारतीला जाऊ काय जाऊ
हा मी पण येतो, जा ना, काय नाही होणार. हा मी पण येतो. काही झोका पण आहे इकडं.
दिवसांनी बसलो रे, वर्षांनी.
हे बघा, मला नाही घेतला झोक्यात आणि हे वाजतायत हे दोघं. गाईज, नवीन टेक्निक.
चाललंय, करू का?
हा कर. चग्गा फोन पडला ना. आम्ही बदकावर बसायला आम्हाला परवानगी ते तुटतील म्हणून आम्ही दिमाग लावलाय आणि ह्याच्यावर बसलोय. ए रोशन, चक्कर येते तुला, बस. नाही अरे नाही, बस, मी बोललो ना, बस बस.
चक्कर येईल, उलटी येणार मी. हा भंडारी पण माझ्यासोबत बसला.
भंडारी बस बस.
तू इकडे कर कर, मी इकडे करतो.
मी फिरवतो तुम्हाला दोघांना.
हा
हे असं पकड.
हा घे.
One two three.
हे ते पाय टेकू नका. हा
वॉचवेली बघितलं ना आडवे ये.
नाही, आपण त्याच्यावर थोडी बसलोय.
आला चक्कर आली.
कसा वाटतंय?
बस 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 बस.
नाही बस बस कुठे.
हे चक्कर आली.
हे चक्कर ना कोणी आला तर परत
वकाल मी.
चला उत्तर. ए बस बस बस. भारी होत आहे.
तिथे झोक्यावर या.
झोक्यावर मला घे ना झोक्यावर.
मी व्हिडिओ करतो.
प्रांजल, ते बघू कोण जास्त होत्या.
तुम्ही हाय जाऊ शकत नाही.
अरे पडलो ना तर पटकाव जाईल.
मी कुठं डायरेक्ट मडगावात असतो. नाही बदकाव थांबशील.
काका ओरडला पाहिजे, वाटेल भेटेल.
पहिल्याच दिवशी आलो आणि वाट लावली.
इकडे बघा, अजून इकडे आहेत.
आताच पडतो मला यो.
इकडे झोका होता
ए, इकडं.
पण हे टांगून ये. इकडे टांगायचं आहे, टांगा टांगी. गेलं भंडारी गेलं.
भेटला कंटेंट भेटला.
हे काय हे काय हे काय?
अरे सांडीचे सांडीचे दुखते. हा, आता हे रोशन, तुझी ट्राय, तुझी वारी. तुझा तुझा पाय ना बसत, तुला जमल.
रोशन तुझी वारी. रोशन थांब, फोटो काय भारी येतो तिथं. जाऊ दे, चल जा जा.
कर कर कर.
हे काय हे काय पण
हा ओके. हा ओके वा.
हे त्याच्यावर कशाला गेला?
झाला, संपला. चला बाय.
चला तर काय आता इकडनं टाइम संपला, लिमिट संपली, तिकीट संपली, आता चाललो आम्ही
चलो काय, आता टायमिंग संपला आहे आमचा.
जेवढा पगार तेवढेच पैसे, तेवढंच काम.
घरी. पण चांगला होता जरा, बघा ना काय भारी आहे.
आता
व्ह्यू पण भारी होता आणि सर्वात भारी होता. आता जातो आम्ही रूमवर.
रोशन वाचला रे.
हा
ते त्या त्या बायांना आम्हाला परकर आणि ब्लाऊज घ्यायचा आहे, ते घ्यायला जातो.
हा ते.
तिकडनं आम्ही जाऊ रूमवर.